दादा, थोडं थोडं मागे या ना. आपण एक मिनिट मागे या ना.
सर सामने, सर सामने.
ती घाण आहे, पण तुम्ही ज्या पद्धतीने काम करता, मला पूर्ण खात्री आहे की ही भूमी अभिलेख मधली चिखली सहकाराच्या माध्यमातून पवित्र आहे, एक चांगल्या कार्यातून पवित्र आहे, तेवढंच नाही. मग आमची इच्छा होती की लाडक्या बहिणीचा सगळ्यात मोठा सण जर कुठला असेल तर तो रक्षाबंधनचा त्या ठिकाणी सण आहे. दर तीन महिन्यांनी केल्या जाईल याची घोषणा केली आणि त्याची सुरुवात आम्ही देवाभाऊ यांचा जन्मदिवसाचा जो सप्ताह आहे, खरं तर तुम्ही वेळ दिली त्याच्यामुळे आजचा हा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होत आहे. मी माझ्या चिखली मतदारसंघातल्या या बुलढाणा जी देवाभाऊ जी आपली लाडकी बहीण योजना आली, त्या लाडक्या बहिणीच्या समृद्धीसाठी एक पाऊल पुढे जाऊन आहे. ही जी योजना आहे लाडकी बहीणची योजना, ही फक्त विधानसभेपुरतंच गाजर आहे. विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर ही लाडकी बहीण योजना त्या ठिकाणी बंद होईल आणि त्याच्या आघाडीच्या नेत्यांनी की बाबा आमचं सरकार जर का आलं तर आम्ही दहा हजार रुपये त्या ठिकाणी आमच्या माता भगिनींना देऊ आणि त्याला वेगळं काहीतरी नाव त्या ठिकाणी त्यांनी देण्याचं वचन त्या ठिकाणी.
बहिणींनी आज चिखलीमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या नावाने देवाभाऊ कोऑपरेटिव्ह महिलांची जी बँक या ठिकाणी आज उद्घाटन केली आणि या कोऑपरेटिव्ह बँकेच्या माध्यमातून देवाभाऊच्या नावाने जे आज महिलांना सक्षमीकरण करण्याचे एक अभियान सुरू केलं, हे एक अभिनंदनीय अभियान आहे. महाराष्ट्रामध्ये आमच्या आमदार श्वेताताई महल्लेजींनी हा पुढाकार घेतला आणि त्यांचा मानस आहे की माननीय देवेंद्र फडणवीसजीचे सरकार, आमचं सरकार, देवाभाऊचं सरकार जे महिलांना सक्षमीकरण करण्याकरता जे मोठं पाऊल उचलतं आहे त्याला जोड देण्याकरता आमच्या श्वेताताईंनी ही बँकेचं, कोऑपरेटिव्ह बँकेचं, महिला कोऑपरेटिव्ह बँकेचं जाळं सुरू केलं आणि मला विश्वास आहे.